प्रेमाचा पहिला पाऊस, वैष्णवीची अखेरची कहाणी. वैष्णवीच्या स्वप्नातलं प्रेम पुण्याच्या धावपळीच्या जगात. एका मध्यमवर्गीय घरात वाढलेली vaishnavi hagawane ही मुलगी. तिचं जग म्हणजे आई वडिलांचं ममत्व, मामाचे मार्गदर्शन आणि शिक्षणाकडे असलेली निष्ठा. ती सुंदर होती, पण त्याहूनही अधिक सुंदर होती तिची स्वप्न. डोळ्यात चमक होती आणि हृदयात एक निरागस प्रेम जपण्याचं स्वप्न. कॉलेजचं पहिलं वर्ष, नवीन मित्रमैत्रिणी आणि त्या सर्व गोंधळात एक चेहरा म्हणजे शशांक. शशांक देखणा, बोलका आणि थोडासा हटके. त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच होतं. तो नेहमी वैष्णवीकडे बघायचा. आणि एक दिवस कॉलेजच्या लायब्ररीत दोघे एकत्र आले. हाय, तू वैष्णवी ना? हो, पण तुला कसं माहिती? तू फर्स्ट सेमिस्टरमध्ये टॉपर होतीस ना? मला नेहमी तुझी उत्तरपत्रिका माझ्या मित्राने दाखवलेली होती. ओ thanks, हसून ती लाजली. त्या दिवसापासून शशांक आणि वैष्णवी यांचं नातं सुरू झालं. शब्दाने सुरुवात झाली, मग कॉफी डेट्स, मग कॉलेज कट्ट्यावर गप्पा. वैष्णवी, तू खूप वेगळी आहेस. तू बोलतेस तेव्हा वाटतं जग थांबावं. ती लाजली, पण मनात थोडं थरथरत पसरायची. दिवस एकत्रच होते. कॉलेज संपल्यावर तो तिला घरी सोडवायला पावसात सोडवायचा. पावसात एकत्र छत्री घेऊन दोघे चालायचे. त्या थेंबांमध्ये प्रेम मिसळायचं. शशांक, तुला खरंच माझं प्रेम वाटतं का? आणि हे शब्द तिच्या हृदयात कोरले गेले. प्रेम जड जडत होतं. तेव्हा ती आता फक्त मुलगी नव्हती, ती प्रेयसी झाली होती. तिला वाटायचं शशांकशिवाय जगणं शक्य नाही. एक दिवस त्यांनी मंदिरात एकत्र देवाला नमस्कार केला. शशांक म्हणाला, आजपासून आपण फक्त एकमेकांचे आहोत. वैष्णवीच्या डोळ्यात पाणी आलं. ती लहान होती, पण तिचं प्रेम खरं होतं. पण तिचं प्रेम खरं होतं. प्रत्येक प्रेमात ढग असतात. हळूहळू घरच्यांना संशय यायला लागला. मुलीच्या फोनवर कुणाचे सतत कॉल्स येतात, कुणासोबत सतत ती बाहेर पडते. एक दिवस तिच्या वडिलांनी तिला विचारलं, वैष्णवी, काही लपवत आहेस? ती गप्प झाली, मूक होत गेली. शेवटी मामा उत्तम बैरहट यांना बोलावलं गेलं. मामा, मी शशांकशी लग्न करणार. कोणी काही म्हटलं तरी चालेल, तरी मला शशांकशीच लग्न करायचंय. मामाच्या पायाखालची जमीनच सरकली. पण वडील हॉस्पिटलमध्ये आहेत, आयसीयूमध्ये आहेत. तू आता हे करू नकोस. मामा, पण मी त्याच्यावर जीवापाड प्रेम करते. शब्दात ताठरता होती. ती आता फक्त प्रेमात नव्हती, ती त्या प्रेमासाठी लढत होती. पळून जाण्याचा निर्णय. एका रात्री शशांक घरी आला. हात धरून म्हणाला, चल वैष्णवी, आपण पळून जाऊ. तुझ्या घरचे कधी मानणारच नाहीत. तिने क्षण तिने क्षणभरही विचार केला आणि तो म्हणाला. पण तेव्हा तिच्या लहान भावाने ऐकलं. तो धावत धावत मामाकडे गेला. मामा धावत आले. धडपडत्या हृदयाने म्हणाले, वैष्णवी, तू पळून गेलीस तर समाजात काय म्हणेल? वडिलांना काय उत्तर देऊ? तिने हळूहळू डोळे झाकले.
आणि एक दीर्घ श्वास घेत म्हणाली, "ठीक आहे मामा, पण हे लग्न मी करणारच." लग्नाची तयारी मामाने मग सगळ्यांना समजावले, ती पळून जाईल, त्याऐवजी आपण तिचं लग्न करून देऊया. आई-वडील अनिच्छेने मान्य झाले. घरातले पाहुणे जमले. लाखो रुपयांचं सोनं, चांदीची भांडी, आलिशान फॉर्च्युनर आणि धूमधडाक्यात लग्न केलं. शशांकच्या हातात फॉर्च्युनरची चावी दिली. तो अजित पवारांनी ती अजित पवारांनी यांनी दिली. सगळं झालं, पण वैष्णवीच्या डोळ्यात नकळत एक अश्रू चमकला. शाळेत तिला तिच्या प्रेमातले सावटे वाऱ्याचे संकेत मिळाले होते. विरोधाचा वणवा शादी लग्न म्हणजे दोन जीवांचे मिलन. पण कधी कधी प्रेमाच्या फुलावर समाजाचं आणि कुटुंबाचं काटेरी सावट असतं. वैष्णवी सासरी गेली. नवीन आयुष्याची सुरुवात. नवीन घर, नवीन माणसं आणि नवीन नाती. सगळं काही नवीन. आईसारखं कोण होणार? श्वास घ्यायचाही विचार करावा लागतो, हे शब्द वैष्णवीने तिच्या मैत्रिणींना वर पाठवले होते. सुरुवातीचे काही दिवस सुखाचे होते. पण नंतर सुरुवात झाली सूक्ष्म छळ, सूक्ष्म छळाची. इतकं सोनं, एवढं घड्याळ दिलं, पण घरात काय काम जमतं का बघू. सासूबाईंची कटाक्ष टाकणारी नजर. तुझं प्रेम होतं ना आमच्या शशांकवर, आता आम्हाला प्रेम दाखव. सासरचे वक्र शब्द, नंतर सतत टोमणे मारी आई. आई-वडिलांची म्हणायचे, पळून आणलेलीसुद्धा आम्हाला हवी नव्हती. शशांक तो शांत होता. पण कधी तो बोलायचा तेव्हा रागाने डोळे लाल व्हायचे. मानसिक छळ ते शारीरिक हिंसा. वैष्णवी, तू फॉर्च्युनर आणली नाहीस का घरात? मग एवढं काही दिलंय, अजून काय हवंय? वैष्णवी त्यांना म्हणायची, सासरची दरवेळेस नवा हट्ट. आता एक लाखाचं घड्याळ पाठवा, सोन्याचा कमरपट्टा. मुलगी आली, सोनं आली घरामध्ये. म्हणजे यांचं मिळकतीचं साधन वैष्णवीच झाली होती. वैष्णवी गप्प राहील तरीही तिने तक्रार केली नाही. पण मैत्रिणींची चाट करत राहिली. माझ्या अंगावर हात उचलला गं त्याने माघारी, पण माझ्या आईला सांगू नकोस, तिला टेन्शन येईल. कधी वाटतं की मरणच जवळ आहे. मामाच्या लक्षात आलं. उत्तम बैरटे वैष्णवीचे मामा तिच्या चेहऱ्यावर बदल लक्षात आले. एकदा भेटायला गेले तेव्हा तिला विचारलं, वैष्णवी बाळा, काय चाललंय? ती डोळे झाकत आणि म्हणाली, मामा, माझ्याकडून चूक झाली. तो क्षण खूप काही सांगून गेला. प्रेमासाठी लढणारी मुलगी आता पश्चात्ताप करत होती. संशय, मामावर प्रश्न. ती सगळं विसरून वडील आयसीयूमध्ये असताना शशांकसोबत पळून जायचं ठरवलं होतीस. काय जादू केली त्याने तिच्यावर? कुटुंबाला वाटतं शशांकच्या घरच्यांनी तिला तिच्या मनावर ताबा घेतला होता. मुलगी जी आईवडिलांच्या प्राणावर बोलत होती, ती आता त्यांच्या नजरेला नजर मिळवत नव्हती. सामाजिक प्रतिष्ठेचं दडपण मामाने मध्यस्थी केली. समाजात बदनामी होऊ नये म्हणून आम्ही लग्न लावून दिलं. मुलगी पळून गेली.
जसं असं जर कुणी ऐकलं असतं तर डोळे खाली गेले असते. म्हणून एवढा खर्च केला, एवढं सगळं आटापिटा केला. सोनं, गाडी, हजेरी लावली, राजकीय नेते हे सगळं वैष्णवीसाठी, तिच्या खुशीसाठी, तिच्या आनंदासाठी केलं. पण त्या साऱ्या प्रकरणात ती हळूहळू तुटत चालली. घरातला कलह, बाहेरची शांतता. आई, मी तुझ्यासोबत बोलू शकत नाही आता. त्यांना आवडत नाही मी. ठीक आहे, काळजी करू नकोस. हे तिचं खोटं आश्वासन असायचं. घरच्या भिंती रडायच्या. रात्री पंख्याच्या खाली मोबाईलवर मन मोकळं करायची. मामाची विनंती अजितदादा, तुमच्या उपस्थितीत लग्न झालं. तुम्ही फॉर्च्युनरची चावी दिली. आज तीच मुलगी छळाला कंटाळून मरण मरायला निघालीय. तुम्ही पुढाकार घ्या. आम्हाला न्याय द्या. मामांचं मन तुटलेलं, पण आवाज प्रखर होता. लग्नाचा धूमधडाका व सासरचा अंधार लग्नाची भव्य तयारी आमचं लग्न मोठ्या थाटामाटात व्हायला हवं, शशांकच्या आईवडिलांची ही पहिलीच अट होती. वैष्णवीचे कुटुंब जरी मध्यमवर्गीय तरी समाजात बदनामी होऊ नये म्हणून त्यांनी सर्व काही केलं. उधारी काढून थाटामाटात लग्न लावायचंही ठरवलं. पन्नास तोळे सोनं, चांदीची भांडी, महागड्या साड्या आणि सगळ्यात जास्त चर्चा झाली ती फॉर्च्युनर गाडीची. अजित पवारांच्या हस्ते चावी दिली गेली. फोटो झळ फोटो झळकले. शुभेच्छांचे फलक गावभर लागले. अभिमान होता, पण हृदयात कुठेतरी धस वाटत होतं. वैष्णवी नवरी झाली. तिच्या चेहऱ्यावर गजरा होता. त्याच्या चेहऱ्यावर आनंद होता, पण डोळ्यांत गूढ शांतता. शशांक तिच्या शेजारी होता, पण त्याचा चेहरा थोडा गर्विष्ठ वाटत होता. लग्नाच्या दिवशी वैष्णवीच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणाली, आई, तुझ्याविना कसं होईल? आईने केसांतून हात फिरवत सांगितलं, तू तिथेच हसत जा. माझी शान आहेस. ती हसली, पण त्या हास्यात हसण्याची भीती लपलेली होती. नववधूची पहिली रात्र सासरी गेल्यावर पहिल्याच रीतिरिवाजात तिचं स्वागत झालं. घर मोठं होतं, पण घरात माणूस माणुसकी नव्हती. माणुसकीची कमी होती. आईवडिलांनी तुला खूप दिलंय, आता काहीतरी परत द्यावं लागतं. सासरच्या पहिल्याच दिवशी शब्द हे तुझे घर नाही, तू इथं पाहुणी आहेस. नणंदेनं हसत टोमणं मारलं. प्रेमाप्रेमाचा गडद अंधार शशांक आता प्रेमी नव्हता. तो पती झाला होता. अधिकाराचा. कधी कधी बोलायचा, मी तुझ्यासाठी घरच्यांशी भांडलो, आता तू सगळं सहन कर. ती चूप राहायची. पण एका रात्री जेव्हा सासरच्या लोकांनी नव्या नव्या मागण्या मांडल्या, आता दहा तोळ्यांचं मंगळसूत्र, नवीन कार आणि एक लाखाचं महागडं घड्याळ, तेव्हा वैष्णवीने शशांकला विचारलं, आपण प्रेमात होतो ना, मग आता एवढ्या मागण्या का? शशांकने उत्तर दिलं नाही, फक्त तिच्यावर हात उचलला. त्या रात्री ती आपल्या रूममध्ये बसून रडत राहिली.
वरवर एकटं मन मोकळं करत राहिली. मग मी चुकलो. मामा म्हणाले होते ते खरं होतं. शरीरावर जखमा, पण हृदय अजूनही त्यांचं आहे. घरच्यांच्या लक्षात आलं. आईने काही वेळा तिच्या डोळ्यांतील वेदना वाचल्या. मामाने एकदा फोन केला. "काय गं बाळा, सगळं ठीक आहे ना? "हो मामा, सगळं ठीक आहे. मात्र आवाजात थरथर जाणवून गेला. शेवटी तिच्या मैत्रिणीने काही चॅट स्क्रीनशॉट मामाला पाठवले. मामा झाले संतप्त. "अरे, लग्न लावून दिलं आम्ही एवढं एवढं दिलं, तरीही मुलगी मुलीला मुली छळ सोसते? " उत्तम बहिरट संतापले. म्हणजे वैष्णवीचे मामा. त्यांनी पोलिसात तक्रार देण्याचा विचार केला. पण समाज, प्रतिष्ठा आणि अजित पवारांचा हस्तक्षेप असल्यामुळे थांबावं लागलं. राजकीय लोकांचा हस्तक्षेप आणि rajendra hagawane अजितदादांचा कार्यकर्ता आहे, हा मुद्दा आता स्पष्ट होत चाललाय. वैष्णवीचं तुटलेलं ते मन, तुटत चाललेलं मन एकटी खोलीत बसली ती आरशात पाहून स्वतःलाच विचारत, हेच का ते प्रेम होतं? एक दिवस एका फाईलमध्ये ठेवलेली तिची डायरी सापडली. त्यात लिहिलं होतं, प्रेमात मी डुबले, पण सासरी मी डुबले. आई माफ कर, तुझं ऐकलं असतं तर आज कदाचित मी अजून जिवंत असते. दुःखाचं शेवटचं पान. वैष्णवीचं अंतिम अंतिम पाऊल. हळूहळू मरणाचं चावट, शरीराच्या जखमा आता मनावर उतरू लागल्या होत्या. वैष्णवी शांत होत गेली. दिवसघाई, आई-वडिलांना जास्त बोलायचं नाही. मैत्रिणींशी फक्त चॅट करायचं. कधी कधी मैत्रिणींशी बोलायची, कधी कधी वाटतं उगाच जिवंत आहे. काही दिवसांनी तिने पुन्हा चॅट केलं, हसण्याचा कंटाळा आलाय. ते हसतात, मी हसते, पण आतून रडतेय. कधी वाटतं की गाडी भरधाव चालवावी आणि संपावं. मामाचं वाढतं संशय, उत्तम बहिरी, अहिरटे वैष्णवीवर लक्ष ठेवून होते. तिच्या वागण्यात कमालीचा बदल जाणवत होता. ती पूर्वीसारखी मनमोकळी गप्पा मारत नव्हती. एक दिवस फोन आला, "मामा, मी थकले." मामाने तिला सावरायचा खूप प्रयत्न केला. पण त्या दिवशी तिचा आवाज थरथरत होता आणि मूर्ख होता. सोळा मे ती रात्र. सोळा मे चा दिवस. सकाळपासून ती फार बेचैन होती. शशांक तिच्यावर रागावून बाहेर गेला होता. सासरे सुनेने पुन्हा टोमणे मारणे, सासऱ्याचा कटाक्ष ती सहन करत होती. रात्र झाली. ती खोलीत गेली. फोन बंद केला. डायरी उघडली. शेवटचं पान लिहिलं, आई माफ कर. माझं प्रेम माझं मरण ठरलं. माझ्या हसणाऱ्या चेहऱ्यामागे कधीच माझ्या हसणाऱ्या चेहऱ्यामागेच कधीच मरण लपलं होतं. मी लढले मामा, पण आता दमली. शरीराच्या ओळखणं भरतात, पण आत्म्याच्या जखमा नाही भरत. मी आता मोकळी होते. आणि मग तो क्षण. ती स्वतःला संपवण्याच्या मार्गावर गेली. सकाळी जेव्हा दार उघडलं गेलं, तेव्हा शांत, निःशब्द आणि एक अशी वैष्णवी दिसली, जिने आयुष्याचा आयुष्याला अलविदा केलं होतं. तिचा मृतदेह पाहून सगळा परिसर हादरला.
आई ओरडत होती, "माझी पोरगी मला परत दे रे देवा." मामा थरथरत होते, "मी लग्न लावून दिलं. मी चुकलो." गुन्हा दाखल केला. पोलिसांना केस झाली. वैष्णवीच्या मोबाईलमधील चॅट, डायरी, छळाचे पुरावे जमा झाले. ती फक्त स्वतःच्या इच्छेने गेली नव्हती. तिला छळून, तिला जीवाला लावून मारण्यात आलं होतं. ती आत्महत्या नव्हती, तर ती हत्या होती. ती हळूहळू मारली गेली होती. आरोपींना अटक शशांक, सासू, दीर यांना अटक झाली. परंतु प्रमुख आरोपी rajendra hagawane सासरा फरार झाला होता. तेव्हा तो अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचा पद पदाधिकारी होता. त्याच्या अटकेसाठी दबाव वाढत होता. लोक उठले. समाज बोलू लागला की एक वैष्णवी होती, तर अजून किती मुली गमवाव्या लागणार? समाज संतापत होता. जिथे लग्नाच्या वेळी सेलिब्रिटींना हजेरी लावली होती, तिथे आता न्यायासाठी आंदोलनं उभे राहिले होते. मामा बोलले, "न्याय पाहिजे." उत्तम बहिरट यांनी पुन्हा एकदा आवाज उठवला, "अजितदादा, तुमच्यासमोर फॉर्च्युनरची चावी देण्यात आली होती. आज तीच मुलगी मरण पावली. तुमच्यात काहीतरी उत्तरदायित्व आहे. तुम्ही पुढाकार घ्या आणि माझ्या वैष्णवीला न्याय मिळवून द्या." वैष्णवीचा अंत्यसंस्कार गावात एका वैष्णवीच्या अंत्यसंस्काराच्या वेळी गावात एक वेगळी शांतता होती. कफनात लपेटलेली ती वैष्णवी, जी आधी पिंजऱ्यांनी जखडलेली होती. मामाच्या हातातून तिचा अंतिम संस्कार झाला. आईच्या ओठावर एकच शोकवाक्य होतं, "माझ्या मुलीच्या जागी जर कोणतीही आई असती, तिलाही जाळलं असतं." शेवटचं पान. ती प्रेमात पडली, पण प्रेमानेच तिला संपवलं. संसाराचं स्वप्न पाहिलं होतं, पण स्वप्न नव्हे, एक दुष्काळ होता. शशांक तिचं प्रेम नव्हतं, तो तिला छळ करत करणारा ठरला. सासरा नावाच्या नात्याला तिला एकही माणूस न सापडलेला. आणि म्हणूनच ती ही कथा शेवट नसून सुरुवात आहे. अशी अनेक वैष्णवी आहेत. अशा अनेक घरात गुप्त छळ चालू आहेत. ही कहाणी जर तुम्हाला भेटली असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.